नाही पाहिजे आलं तर लक्षात जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत मी सुद्धा इथला हलणार नाही फक्त एकदम शांत देता आणि एक, एक लक्षात ठेवा आता तोच उभं राहील धुई इथे बोलेल आणि एकदम शांत बिलकुल आवाज कमी म्हणून आता ठेपी न देतो बाकी कधी उभे राहू नका करत करत एका वर्षात दुसरा टप्पा मिळवणं आजपर्यंतच्या इतिहासात घडलेलं म्हणजे घडवणारा एकच माणूस म्हणून त्यांनी आता पुढाकार घेतलेला राज्याचे मुख्यमंत्री असेल दोन्ही उपमुख्यमंत्री असेल भलेही एका उपमुख्यमंत्र्यावर शिवरामजी बोलले असेल अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात तस तर शिवरामजीनी त्यांचा न्यू, एक आमदार निवडून एक विक्रम केले साहेबांना विजय केला कधी कधी खंतही वाटते परंतु आपला पालक आता आता आपल्याला खरंच खंबीर होतो गंभीर

आपला पालक वारंवार मला न्यायाची भूमिका मांडत असताना कुणातरी एखाद्या खात्याचा मंत्री एक प्रश्न आहे अरे राज्यासमोर तेवढा प्रश्न याच्यामुळे मोठा आहे की ग्रामीण भागातली चिरी चिडी मुलं त्या ग्रामीण भागातल्या शाळेत ज्ञानार्जन करण्यासाठी जातात तिथे आमचा आझाद मैदानाला बसलेला हा शिक्षक शिकवतो राष्ट्राची भविष्य राष्ट्राची भविष्याने वंचित राहू नये त्याला ज्ञान मिळालं पाहिजे याच्यासाठी आवरात्र विनावेतन सेवा देतो अशा या बांधवाला मला न्याय द्यायचा आहे ही कुठेतरी गोष्ट आपल्या पालकाकडे आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलंय मला न्याय द्यायचाच आहे तुम्ही विरोध करा अथवा न करा तिजुनाथ राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक फोन घुमवला मी दोन सांगितलं पण आता मला आता फाईल पाहिजे आणि माननीय मुख्यमंत्री आपल्या पालकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे सत्र आपल्या पालकांकडे आज उभा होतं सरळ सांगितलं सगळं रद्द कर मला आता भूमिका घ्यायची आहे आणि आझाद मैदान बसलेला जो बस शिक्षक असेल त्या शिक्षकाला न्याय द्यायचा आहे असं असताना आपण न्याय घेतल्याशिवाय घरी जायचं न्याय हा आझाद मैदानातूनच मिळणार आहे आणि त्याच्यासाठी ठामपणे आपल्या पाठीशी आपला पालक आहे पालक असताना आपल्याला हात कोणाच्या आधारा समजा त्याला बापाचा आधार असला की कुठली भीती राहत तुम्ही गेलात सध्या इथं जे बसले अगदी म्हणजे वासरातली मृगाशी आली म्हणून आम्ही स्वतःला सोबत आम्ही बसलो पुण्याच्या बसू जर तुमचा पार्श्वभाग त्याच्यामुळं आमदार हो कुठेही आमदार दिवस आता दिवसाची व्यवस्था नाहीये पाणी पण बंद केलंय आज इथं पाण्याची व्यवस्था आहे आणि आणखी दोन तीन गोष्टीची पण व्यवस्था आहे पाई पाई अंतरही वाचेल वेळही वाचेल आणि आपलं काम दिलं बरोबर एवढं सगळं सुनियोजित असताना आपण आता मैदान सोडायचं नाही कुणाला लय अर्जंट काही काम असेल तर त्याचा अर्जंट काम आज दिवस स्थगित करायला लावा शेजाऱ्या पाजार काही काही मंडळी काय असतात आज घटस्थ आपलं झाली पुढे महालक्ष्मी रात जाऊ महालक्ष्मी आम्ही इथंच येत ना अरे आपल्यातल्या महिला ताकदीनं त्यांच्या घरी गेल्या पालकांकडे की या घटस्थापनेच्या मुहूर्तावर तरी आम्हाला आता न्याय पाहिजे त्याही बोलल्या सगळीकडून प्रयत्न होत आहेत आपली एखादी चुकीची प्रतीमुळं आपलं काही चुकीचं होऊ नये ही भूमिका शिक्षक समन्वय संघाची तुमच्या समोर ठेवतो आपण अगदी शांतपणे या ठिकाणी बसायचंय अशा असणारा आपण काही त्रास होईल असं प्रयत्न आपल्याला करायचं नाहीये रात्री जशी तशी होईल आपल्या मोबाईल मध्ये आपल्या अतिविराट आप चौहानचे गुजर पाळून घ्या उन्हा असतं की आपण छत्री काढतो तसा मोबाईल वर काढायचे हळूहळू हो तसा तसा पडेल आपली शांत चिंता नाही आपल्याला आपली शांतता जिथे असली पाहिजे किती निघलेत तिकडून त्याचे त्या गडावर येईपर्यंत गाडीच्या पाठ्या असे सांगून दिले पाहिजे कारण बस ये चल लवकर चल लवकर ते निघलेत तिकडून येत ये साडेसात पर्यंत अनेक गोष्टी घडणार आहेत या तुमच्या समोर मांडल्या जातील यथा योग्य यथोचित न्याय देण्यासाठी शिक्षक समन्वय प्रयत्न करत आहे आणि उद्या अनेक गोष्टींचा खुलासा होईल उद्याचा दिवसच महत्वाचा आहे कारण त्याच्यानंतर होणारी मंत्रिमंडळ बैठक का आपल्या काहीच कामाची नाही कारण आठ तारखेला मंत्रिमंडळाची बैठक पुन्हा होणार आहे सांगितलेल्या चार पाच दिवसापूर्वी तारखा सांगितली त्याच्यानुसार बैठका होत आहे तीनला होणार होती ती चारला झाली चार ला साडे अकरा वाजता बैठक आहे साडेसात आठ नऊ पर्यंत काही नाही झालं तर जेवायला पण आपल्याला गडावर जायचं आहे बरोबर आहे की नाही अनेक गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींची आपण वाट बघूया त्याच्यानंतर सकाळी पुन्हा नऊ वाजताचा आणखी वेगळा प्लॅन असेल